नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. तर आज आम्ही आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय मंथली मायक्रो फायनान्स, आपले उत्पन्न व आपले आर्थिक नियोजन या विषयावर आपण चर्चा व माहिती देणार आहोत. आपण आपले उत्पन्नाचे आर्थिक नियोजन करणार आहात का? तर हा व्हिडीओ आपल्यासाठीच आहे. कृपया संपूर्ण व्हिडीओ बघा व ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आता आपण बघूया. अधिकारी वा कर्मचाऱ्यांच्या आर्थिक नियोजनासाठी उपयुक्त हस्तपुस्तिका. तर आर्थिक नियोजन करावे तरी कशासाठी? आपल्या गरजा, ध्येय त्याची विशिष्ट कालावधीनुसार वर्गवारी करून त्यानुसार आर्थिक नियोजन करणे म्हणजेच आर्थिक नियोजन. प्रत्येकाने स्वतःचे आर्थिक नियोजन केलेच पाहिजे. आर्थिक नियोजन हा अगदीच नकोसा वाटणारा विषय आहे. विषय क्लिष्ट असला तरी आर्थिक नियोजन हे अत्यंत महत्त्वाचे आणि विचारपूर्वक करण्याची गरज आहे. उत्पन्न व खर्च याचा विचार करून उपलब्ध शिल्लक किती असेल याचा अंदाज घ्यावा. त्यानंतर आपल्या पुढील कालावधीत व दीर्घकालीन उद्दिष्टे, गरजा, ध्येय निश्चित करणे गरजेचे आहे. यासाठी वर्षनिहाय साध्य करावयाच्या ध्येयाची उद्दिष्टे निश्चित करणे आवश्यक आहे. त्यात प्रामुख्याने 1. स्वतःचे घर म्हणजे स्थावर मालमत्ता. 2. मुलाचे शिक्षण. नंबर 3, मुलांचे महाविद्यालयीन शिक्षण. 4. चारचाकी वाहन. 5. मुलांचे विवाह. 6. सेवानिवृत्तीनंतरच्या खर्चाची तरतूद, कौटुंबिक सहल इत्यादींचा समावेश होतो. त्यातच काही अचानक आकस्मिक उद्भवणाऱ्या कुटुंबियांचा आजारपणाचा खर्च, आकस्मिक उद्भवणाऱ्या आकस्मिक खर्चामुळे सर्वसामान्यांचे आर्थिक नियोजन कोलमडते व यामुळे नाईलाजास्तव कर्ज घेणे भाग पडते. कर्जबाजारीपणामुळे आयुष्यातील समस्यांमध्ये वाढ होऊ शकते आणि कर्ज फेडत फेडत बराच कालावधी निघून जातो आणि कर्जाच्या चक्रव्यूहात आपण अलगदपणे अडकत जातो आणि त्यातून बाहेर पडणे अशक्यच असते. आर्थिक नियोजनामुळे मात्र यावर निश्चित मात करणे शक्य होऊ शकते. आव्हानात्मक आयुष्यात आपले आर्थिक नियोजन करणे हा विषय अतिशय क्लिष्ट असला तरी तेवढाच अत्यंत महत्त्वाचा आहे आणि उत्तम आर्थिक नियोजनासाठी प्रत्येकास नितांत गरज असते. उत्तम नियोजनामुळे आकस्मिक उद्भवणाऱ्या समस्या टाळता येऊ शकतात.
आर्थिक नियोजन हा क्लिष्ट विषय असल्याने व वेळीच आर्थिक नियोजन निश्चित वेळेत न केल्यास फार मोठ्या अडचणी निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणूनच योग्य नियोजन हा सुखी जीवनाचा मूलाधार आहे असे म्हटल्यास वावगे होणार नाही. आपल्या उत्पन्नाच्या तुलनेत आपले आर्थिक नियोजन असावे. आर्थिक नियोजन म्हणजे आपल्या दैनंदिन गरजा, उद्दिष्टे, ध्येय याचे कालावधीनिहाय वर्गवारीनुसार तरतूद करणे, नियोजनाचे करणे आवश्यक आहे. आता आर्थिक नियोजन करताना घ्यावयाची काळजी. गुंतवणूक साधारणतः किमान 20 ते 25 वर्षाचे उद्दिष्ट समोर ठेवून करावी. यासाठी आर्थिक उत्पन्न लक्षात घेऊन लक्ष, ध्येय निश्चित करावे. 20 ते 25 वर्षानंतर मिळणाऱ्या परताव्यांबद्दल एक अंदाज घ्यावा. 2. आपले उत्पन्न आणि खर्च याचा ताळमेळ किमान 3 महिन्यातून एकदा शक्य झाल्यास सर्व कुटुंबियांच्या उपस्थितीत तपासणे आवश्यक आहे. त्यानुसार आपण आपल्या बचत गुंतवणुकीत बदल किंबहुना सुधारणा करावयाची झाल्यास वेळेतच निर्णय घेऊन बदल करू शकता. 3. शक्यतो कर्जाची वयाच्या 45 ते 50च्या दरम्यान परतफेड होणे आवश्यक आहे, कारण यापुढील वयातच मुलांचे उच्च शिक्षण, विवाह, आकस्मिक वैद्यकीय खर्च इत्यादी जास्तीच्या जबाबदाऱ्या आपल्यावर असतात. घेतलेल्या कर्जातून बाहेर पडण्यासाठी बचत आणि योजनाबद्ध गुंतवणूक करणे आवश्यक आहे. 4. कुठलेही बचतीचे निर्णय हे भावनिक दृष्टिकोनातून घेऊ नये. मित्र, नातेवाईक इत्यादी वा इतरांनी गुंतवणूक केलेली आहे म्हणून आपणही डोळे बंद करून त्याच गुंतवणुकीत गुंतवणूक करण्यापूर्वी स्वतः परताव्याबाबत खातरजमा अभ्यास करूनच निर्णय घ्यावा. 5. मुलांचा शैक्षणिक खर्च हा मोठ्या प्रमाणात असतो. त्याचे नियोजन व बचत हे वेळीच करणे आवश्यक आहे. मात्र मुलांच्या 10वी, 12वी व उच्च शिक्षणासाठीचे नियोजन किमान 5 ते 7 वर्षे आधीपासूनच सुरू करावे. म्हणून हा खर्च फक्त वार्षिक खर्चात अत्यल्प टक्के गृहीत धरला आहे. नंबर 6. सर्व आर्थिक दस्तावेज व्यवस्थित ठेवा. तसेच आपले महत्त्वपूर्ण दस्तऐवज स्कॅन करून जपून ठेवावेत व ते सुरक्षित ठिकाणी असावेत. याची माहिती आपल्या कुटुंबाला असणे आवश्यक आहेच, कारण तुमच्या अनुपस्थितीत किंवा एखाद्या आपत्कालीन प्रसंगी तुमचे कुटुंब तुमचे कुटुंब ते योग्य प्रकारे वापरू शकेल. जेथे शक्य तेथे बचतीस महत्त्व द्या. आपण करीत असलेल्या बचतीचा अर्थ म्हणजेच कंजूसपणा करा असा होत नाही वा कोणी आपल्या बचतीस कंजूसपणा समजत असेल तरी आपण बचतीसच महत्त्व दिले पाहिजे. 7. कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये आर्थिक साक्षरता असणे आवश्यक आहे. सर्व सदस्य आर्थिक साक्षर झाल्यास आपल्या गुंतवणुकीचे निश्चित शाश्वत समाधान फायदा होऊन सर्व कुटुंबातील सदस्यांची आर्थिक साक्षरतेच्या दृष्टीने सक्षमताही वाढेल. चला तर योग्य प्रकारे आर्थिक नियोजन कसे असावे हे बघूया. आपली गुंतवणूक ही एकाच ठराविक साच्यात नसावी, तर अशा गुंतवणुकीमध्ये विविधता असावी. कारण एकाच ठराविक प्रकारातील गुंतवणुकीमुळे आपले लहान मोठे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. एकाच वेळी एकाच गुंतवणुकीच्या पर्यायामध्ये एकदाच मोठी गुंतवणूक करणे कधीही टाळणे आवश्यक आहे. टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या पर्यायांचा अभ्यास करून विविध पर्यायांचा वापर करून केलेली गुंतवणूक कधीही उत्तम ठरते. गुंतवणूक करताना सर्वप्रथम गुंतवणुकीबाबत संपूर्ण माहिती घ्यावी. परतावा किती, कसा असेल, तसे संभाव्य धोके तपासणे खाली विशद केल्यानुसार गरजेचे आहे. आपल्या मासिक उत्पन्नाच्या किमान 30% रक्कम आपल्या भविष्यासाठी नियोजन करून योग्य गुंतवणूक करणे आवश्यक आहे. तर बघूया गुंतवणुकीचे वर्गीकरण कसे झाले पाहिजे. 1 अ, गुंतवणूक करावयाच्या रकमेच्या 25% रक्कम स्थिर परतावा प्रकारात गुंतवणूक करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ SIP, GPF, FD, RD, MIS, NSC या पद्धतीने. आपल्या गुंतवणुकीच्या पोर्टफोलिओमध्ये शाश्वत परतावा हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. याची निवड करताना परतावा हा टॅक्स फ्री असेल त्याच पर्यायाची निवड करणे आवश्यक आहे. 1 ब, गुंतवणूक करावयाच्या रकमेच्या किमान 25% रक्कम जीवन विमा, टर्म इन्शुरन्स, मेडिक्लेम इत्यादींमध्ये करणे आवश्यक आहे. कुटुंब प्रमुखाचा विमा असणे ही महत्त्वाची बाब आहे. जीवन विमा घेताना वा पर्याय निवडताना यातही विविधता असावी. साधारणतः आपल्या वार्षिक उत्पन्नाच्या अंदाजे किमान 10 पट विमा रक्कम असावी. 1. Term insurance. 2. जीवन विमा उतरवताना रिस्क कव्हर सोबत किमान परतावा देणारा एखादा पर्याय असावा. 3. जीवन विम्यासह आरोग्य विमा देखील वैद्यकीय खर्चासाठी महत्त्वाचा भाग आहे, कारण दिवसेंदिवस वाढत चाललेल्या रुग्णालयातील महागडा औषधी उपचार आणि नवनवीन उद्भवणारे आजार, त्यामुळे प्रत्येकाचा आरोग्य विमा असण्याचा पर्यायाचा देखील विचार करणे आवश्यक आहे. यात महत्त्वाचे काय? नवीन इन्शुरन्स, टर्म इन्शुरन्स, मेडिक्लेम इत्यादी घेताना आधी आपण घेतलेल्या विम्याबाबतची माहिती लपवू नये. आवर्जून ही माहिती नमूद करावी. तसेच वारसदारांची नोंद असणे आवश्यक आहे. तसेच अटी व शर्तींचे पूर्ण वाचन व बारकाईने अभ्यास करावा. 1 क. गुंतवणूक करावयाच्या रकमेच्या किमान 30% रक्कम share, mutual fund, SIP, bonds इत्यादींमध्ये करण्यास हरकत नसावी. मात्र शेअर मार्केट हा उत्तम पर्याय असला तरी शेअर मार्केटमधील गुंतवणुकीसाठी आपला स्वतःचा अभ्यास असणेही आवश्यक आहे. 1 ड. गुंतवणूक करावयाच्या रकमेच्या किमान 20% रक्कम ही रोकड असणे आवश्यक राहील. यातील 10% रक्कम मनोरंजन, कौटुंबिक सहली, यात्रा इत्यादींसाठी राखीव ठेवावी. शक्यतो नियोजनानुसार हा खर्च नियोजित रकमेतच मनोरंजनाची सवय लावल्यास आयुष्य सुकर व आनंददायी होण्यास मदत होते. तसेच आयुष्यात मनोरंजन, सहली इत्यादी बाबींचाही नितांत आवश्यकता आहेच. उर्वरित 10% रक्कम ही रोकड म्हणून शिल्लक असणे आवश्यक ठरते. वर्गीकरण नसलेल्या अनुषंगिक वा अचानक उद्भवणाऱ्या कामांसाठी या रोकड शिल्लकेचा वापर करता येतो अथवा यातील काही रक्कम शिल्लक राहिल्यास इतर ठिकाणी वा गुंतवणुकीसाठी वापरता येऊ शकते. 2. मासिक उत्पन्नापैकी जास्तीत जास्त 25% रकमेच्या मर्यादेत घरखर्च असावा. 3. मासिक उत्पन्नापैकी किमान 25% रक्कम मर्यादेत गृहखर्च, वैयक्तिक कर्ज, इतर कर्जे खर्च असावा. 4. मासिक उत्पन्नाच्या किमान 5% रक्कम मासिक वैद्यकीय खर्च वा इतर अनुषंगिक खर्चासाठी राखीव राहील. 5. मासिक उत्पन्नाच्या किमान 5% रक्कम ही मुलांच्या शैक्षणिक खर्चासाठी राखीव ठेवावी. यासाठी मासिक नियोजनाचे विवरणपत्र पुढे आपल्या अवलोकनार्थ संलग्न आहे. 6. मासिक उत्पन्नाच्या किमान 5% रक्कम आपल्या तिमाही, सहामाही, वार्षिक खर्चासाठी असेल. 7. मासिक उत्पन्नाच्या किमान 5% रक्कम ही आयकर, इन्कम टॅक्ससाठी तरतूद करून ठेवावी. टीप: मुद्दा क्रमांक 1 ते 7 नुसारच आपली गुंतवणूक खर्च असावा असा आग्रह वा सल्ला नाही. या हस्तपुस्तिकेची निर्मिती ही कुठल्याही गुंतवणुकीच्या गुंतवणुकीच्या जाहिरातीसाठी नाही अथवा विरोधातली नाही, तर केवळ स्थूलमानाने आर्थिक नियोजन व्हावे हाच एक उद्देश आहे. आपले आर्थिक नियोजन सूक्ष्म पद्धतीने व नियोजनबद्ध असणे, आपली बचत, गुंतवणूक आणि मिळणारा परतावा रिटर्न्स हा शाश्वत असावा हाच या हस्तपुस्तिकेचा तयार करण्यामागील मुख्य हेतू आहे. यास आपण सहमत असाल अथवा असावेच असाही आग्रह नाही. वर नमूद मानके व्यक्तीपरत्वे बदलूही शकतात वा यासाठी निश्चित असे मापदंड आहेत असेही नाही. मात्र आपले आर्थिक नियोजन सुनिश्चित करण्यासाठी याचा निश्चितच उपयोग होईल असा विश्वास. या आर्थिक नियोजनासाठी gramvikas ई-सेवा टीमतर्फे एक्सेलमध्ये सॉफ्टवेअर बनविलेले आहे. त्याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडीओ क्रमांक 2 लवकरच आपणासाठी घेऊन येत आहोत. यासाठी ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा विषय आपणास कसा वाटला याबाबत आपला अभिप्राय नोंदवा ही विनंती. धन्यवाद.